गणपती बाप्पांसाठी छान सुंदर कळीचा उकडीचा मोदक बनवायचा आहे, पण जमत नाही, करायला कठीण वाटतो, तर ही रेसिपी पहा. सारण करण्याची देखील खास ट्रिक मी इथे सांगितलेली आहे. एक वाटी तांदळाची पिठी, त्यासाठी एक वाटी दूध आणि पाणी घ्यायचं आहे. पिठीमध्ये आपल्याला पिठी साखर आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. दूध आणि पाणी, त्याचबरोबर त्यामध्ये एक चमचा तूप. चांगलं उकळलं की यामध्ये गॅसची फ्लेम कमी करून तांदळाची पिठी घालायची, व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटं हे झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान नरम होतं. त्यानंतर इथे सारण करण्यासाठी सुकं खोबरं, त्याचबरोबर गूळ, मिल्क पावडर आणि सुकामेवा घ्यायचा आहे. 1 कप सुकं खोबरं, सुकामेवा आणि मिल्क पावडर घेतलं तर त्यासाठी अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. सगळं काही एकत्र करायचं आहे. गूळ चांगला किसून घ्यायचा, यामध्ये भाजलेली खसखस घालायची, 1 चमचा वेलची पूड आणि तुमचं सारण तयार. अजिबात भाजण्याची परतण्याची गरज नाही, एक नंबर सारण आणि यापासून मोदक तयार होतात. पिठी देखील 10 मिनिटं चांगली वाफळल्या गेलेली आहे. सुरुवातीला स्मॅशरच्या सहाय्याने, त्यानंतर हाताने पिठी मळून घ्यायची. घट्टसर असा गोळा तयार झाला की गरम पाण्याचा हात लावून मस्त असा मऊ पिठाचा गोळा तयार करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने भाकरीसाठी जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं आहे. कडेला अजिबात चिरलं नाही पाहिजे, भेगा नाही पडल्या पाहिजे अशा पद्धतीचं पीठ. त्यानंतर आता मोदक करण्यासाठी हाताला थोडंसं तूप आणि पाणी लावून घ्यायचं आहे. हवं तर पिठी देखील तुम्ही लावू शकता, पण मी इथे तुपाचा आणि पाण्याचा वापर करते आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला पारीचे काठ जे आहेत पातळ करायचे आहेत. एकदम पातळ काठ केले की मधोमध जाड भाग येतो. नंतर अंगठ्याच्या सहाय्याने मधोमध दाबायचं, म्हणजे अगदी वाटीचा आकार येतो आणि वाटी छान जमून आली की मग मोदक करायला सोपं जातं. तर एकदम शक्य होईल तेवढी पातळ अशी ही वाटी बनवायची आहे. त्यानंतर शक्य होतील तेवढ्या नाजूक अशा कळ्या अगदी जवळजवळ करायच्या आहेत. 3 बोटांच्या सहाय्याने मस्त अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी 2-3 वेळेस प्रॅक्टिस केली ना तर मस्त जमून येतात. कळ्या पण चांगल्या खालवर करायच्या, म्हणजे मोदक छान सुंदर दिसतो. तर बघू शकता इथे मी 13 कळ्या केलेल्या आहेत आणि मस्त अशा कळ्या झाल्यात. त्यानंतर यामध्ये सारण भरायचे. आता हे सारण जरी कच्चं असलं ना तर हे मोदक स्टीम झाल्यानंतर गुळाचं पाणी होतं आणि मस्त हे सारण तयार होतं. अजिबात मोदकाच्या बाहेर वगैरे ते पाणी येत नाही आणि अतिशय सोपी पद्धत आहे सारण करण्याची. तर बघू शकता भरपूर सारण भरून घ्यायचं आहे मोदकामध्ये आणि वरच्या बाजूने मोदक बंद करून घ्यायचं आहे. जास्तीचं पीठ काढायचं आहे आणि मस्त नाजूक असं टोक तयार करायचं आहे मोदकाला. आणि मोदक ना हातावर थोडासा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा बसका असतो ना, तर अशा पाकळ्या खुलल्या जातात आणि मस्त असा मोदक तयार. छान कळीचा मोदक तयार झालाय ना. परत या कळ्या छान अजून रेखीव दिसाव्या त्यासाठी चमच्याच्या सहाय्याने मोदकाच्या टोकापर्यंत असा शेप द्यायचा आहे, म्हणजे अजून कळी छान दिसते मोदकाची. अशा पद्धतीने मोदक बनवायचे. एक 12 मिनिटं मध्यम ते मोठ्या आचेवर स्टीम करून घ्यायचे. मस्त असे मोदक तयार आहेत. सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की पहा.